करंजाचा प्रोग्राम चालू आहे. हे पहा, आई आजी करंजा फ्राय करत आहे. एक उचलतो आणि बायको इथे करंजा बनवत आहे. टेस्ट बघावीच लागेल. फेब्रुवारी महिना चालू आहे आणि दिवाळी आल्यासारखे वाटू लागले, कारण करंजा फेब्रुवारी महिन्यात अचानक आणि भयानक.
मग बोनस पण झाला असेल पुन्हा. चला मग शॉपिंगला. शॉपिंगला.
काहीतरी गफलत झाली माझी. नाश्त्यासाठीच बनवले जाते. असं काय मी बोललो नाही, दिवाळी बिवाळी काही नाही. सगळं विसरून जावा तुम्ही जे काय ऐकलं आधी. काय दिवाळी वाटत नाही, थंडीचा महिना कुडकुडले आहे आपण, काही नाही. बोनस बिनस काय झालेलं नाही. आई बा हसू हसते. तू बनव बनव.